नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती आम्ही आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असे प्रश्न घेऊन आलो आहोत. तसेच स्पर्धा परीक्षांनाही उपयुक्त येतील असे आम्ही अनेक व्हिडिओ अपलोड करत असतो. डेली शॉर्ट ही आम्ही अपलोड करत असतो. त्यामुळे A M G G K Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण प्रश्नांना चालू करूया. प्रश्न आहेत पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, कोणत्या भाजीच्या सेवनामुळे उन्हाळ्यामध्ये युरिक ॲसिड कमी होण्यास मदत होते? ए टोमॅटो, बी गवार, सी फ्लॉवर, डी वाटाणा. या प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर उत्तर आहे ए टोमॅटो. प्रश्न दुसरा, कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे पाय व गुडघे दुखतात? पर्याय A vitamin D, B vitamin C, C vitamin A, D vitamin B. बरोबर उत्तर आहे बी व्हिटॅमिन सी. प्रश्न तिसरा, मध आणि लिंबू एकत्र करून सेवन केल्यास कोणता फायदा शरीराला होतो? पर्याय ए अपचन, बी त्वचा चमकदार होते, सी पचन सुधारते, डी डोकेदुखी कमी होते. बरोबर उत्तर आहे सी पचन सुधारते. प्रश्न चौथा, हार्ट अटॅक येण्याआधी काही दिवस शरीरामध्ये कोणता बदल होतो? पर्याय ए घाम येतो, बी चक्कर येते, सी पोट दुखणे, डी मान व पाठ दुखते. याचे बरोबर उत्तर आहे डी मान व पाठ दुखणे. प्रश्न पाचवा, सतत अंगदुखीचा त्रास होत असेल तर हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे? पर्याय ए संधिवात, बी हृदयरोग, सी मणक्याचे आजार, डी लकवा.
याचे बरोबर उत्तर आहे ए संधिवात. प्रश्न सहावा, उभे राहून पाणी पिल्यास कोणता गंभीर आजार होऊ शकतो? पर्याय ए कावीळ, बी किडनीचे विकार, सी मुतखडा, डी मूळव्याध. याचे बरोबर उत्तर आहे बी किडनीचे विकार. प्रश्न सातवा, कोणती भाकरी ही पचनास जड असते? पर्याय ए ज्वारी, बी वरई, सी मका, डी बाजरी. याचे बरोबर उत्तर आहे सी मका. प्रश्न आठवा, उन्हाळ्यामध्ये दररोज लिंबू पाणी पिल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए थकवा दूर होतो, बी पोटाच्या समस्या, सी चेहरा चमकदार, डी जळजळ कमी होते. याचे बरोबर उत्तर आहे ए थकवा दूर होतो. प्रश्न नववा, कोणता त्रास असणाऱ्या व्यक्तींनी लसूण जास्त प्रमाणात खाऊ नये? ए संधिवात, बी उच्च रक्तदाब, सी कमी रक्तदाब, डी मधुमेह. याचे बरोबर उत्तर आहे सी कमी रक्तदाब. प्रश्न दहावा, लांब आणि घनदाट केसांसाठी कोणते तेल फायदेशीर आहे? ए नारळाचे तेल, बी आवळ्याचे तेल, सी एरंडेल तेल, डी सेसा तेल. याचे बरोबर उत्तर आहे बी आवळ्याचे तेल. आवळ्याच्या तेलांचा केसांना आपल्या खरंच खूप फायदा आहे, त्यामुळे नक्की एकदा आवळ्याचे तेल वापरून पहा आणि केसांचा रिझल्ट पहा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.